Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
पोलीस बांधवांना राख्या बांधत सांगोला पोलीस स्टेशन मध्ये रक्षाबंधन सण साजरा. सांगोला फॅबटेक पब्लिक स्कूलचा स्तुत्य उपक्रम. रक्षाबंधन सणाचं औचित्य साधून फॅबटेक पब्लिक स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमधील मुलींनी सामाजिक बांधिलकी जपत सांगोला शहर पोलीस ठाण्यात चेक पोस्टवर असणाऱ्या पोलीस बांधवांना राखी बांधत अनोख्या पद्धतीने रक्षाबंधन सण साजरा केला असल्याची माहिती प्राचार्य सिकंदर पाटील यांनी दिली. रक्षाबंधनाच्या निमित्ताने बहीण भावाकडे जाऊन भावाला राखी बांधून आपल्या रक्षणासाठी साकडे घालत असते. मात्र कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी असलेल्या पोलीस बांधवांना रक्षाबंधनाच्या दिवशी देखील आपल्या बहिणीला वेळ देता येत नाही. यासाठी सांगोला शहराच्या नजीक असलेल्या फॅबटेक पब्लिक स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमधील मुलींनी यापूर्वी सांगोला पोलीस ठाण्यात जाऊन कर्तृत्वावर असणाऱ्या पोलीस बांधवांना राखी बांधत रक्षाबंधन सण मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी सांगोला पोलीस स्टेशनमध्ये पोलीस उपनिरीक्षक पवन मोरे, विनायक माहूरकर, श्रीकांत जाधव, पोपट काशीद, सहाय्यक फौजदार मोहन भुजबळ, अनिल बनसोडे, पोलीस अंमलदार रुपेश खटकाळे, कैलाश खटकाळे, राजू आवटे, बबलू पाटील, गणेश कुलकर्णी आदींसह अनेक पोलीस कर्मचाऱ्यांना फॅबटेक पब्लिक स्कूलमधील चिमुकल्यांनी राख्या बांधल्या. हा कार्यक्रम फॅबटेक टेक्निकल एज्युकेशन सोसायटीच्या अध्यक्षा श्रीमती नीलवर्णा विरासाहेब रुपनर, उपाध्यक्ष भाऊसाहेब रुपनर, सचिव डॉक्टर अमित रुपनर, कार्यकारी संचालक दिनेश रुपनर, इस्टेट डायरेक्टर डॉक्टर संजय आदाटे, व्यवस्थापक प्रतिनिधी प्राध्यापक प्राजक्ता रुपनर, स्कूलच्या सीईओ सारिका रुपनर, प्राचार्य सिकंदर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी फॅबटेक पब्लिक स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमधील शिक्षिका वनिता बाबर, सुप्रिया फुले, मनीषा पाटील, शिक्षक पंचाक्षरी स्वामी, अविनाश जावी, आरिफ तांबोळी आदींनी परिश्रम घेतले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.